तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती जो बीड परळी अहमदनगर रेल्वे मार्ग आहे त्याविषयी सविस्तर माहिती पाहत असतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे तुम्हाला ट्रॅक दिसतोय हा ट्रॅक आहे आपल्या हिवरशिंगा गावामध्ये. आणि तुम्ही आत्ताच बघितलं की पाच जानेवारीला जी अंमळनेर आष्टी ते अंमळनेर सी आर एस चाचणी झालेली आहे, रेल्वेची जी ट्रायल आहे ती झालेली आहे. तर मित्रांनो, सध्या मी ज्या ट्रॅकवर उभा आहे तर पाठीमागे तुम्ही बघताय, पाठीमागे काम चालू आहे, भरपूर असे मजूर तुम्हाला दिसतात. तर जी ही पटरी हातरलेली होती त्या पटरीखाली जो भराव टाकलेला होता आणि ह्या पटरीची जी तुम्ही साईज बघतात तर ही लहान मोठी होत असते ज्यावेळेस ही पटरी हातरायला चालू असते त्यावेळेस. तर मित्रांनो, हे जी व्यवस्थित म मशीनद्वारे ह्या पटरीची म्हणजे त्यांची आखणी चालू आहे आणि ह्या खाली जो भराव भरलेला आहे तो भराव एकदम व्यवस्थित कसा झालाय का काय झालाय, तर पाठीमागे त्याचं काम चालू आहे. एकदम तुम्हाला दिसतंय की लेबर असं पाच पन्नास लोकांचं लेबर आहे, तर जबरदस्त असं काम चालू आहे मित्रांनो, एकदम जलद गतीने. तर मित्रांनो, जे आष्टी ते अंमळनेर ट्रायल झाली तशीच ट्रायल शक्यतो अंमळनेर ते बीड लवकरच होईल अशी अपेक्षा आहे, कारण हे काम बघून असं वाटतंय की ही लवकर ट्रायल होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघितलं की नगर ते आष्टी म्हणजे गेल्या वर्षी पूर्ण आता सध्या ट्रेन चालू आहे आणि बऱ्याच दिवसापासून हा रखडलेला प्रश्न होता, बऱ्याच म्हणजे लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. जे आमचे बीड रहिवासी आहेत किंवा बीडमध्ये याआधी कधी रेल्वे आलेली नाही आणि जे लोक आहेत ते एकदम आतुरतेने वाट पाहतात की ही ट्रेन कधी चालू होईल, कारण बरेच वर्ष झाले हा भरावा झालेला होता आणि रेल्वेचं काम होणार, रेल्वे ह्या वर्षी येणार त्या वर्षी येणार, दोन हजार वीसला काम फायनल होणार, अशा अफवा बातम्या वगैरे येत होत्या. तर मित्रांनो, ह्या सगळ्या अफवा होत्या, पण तुम्ही हे काम बघून असं म्हणजे समजू शकता की या येत्या दोन हजार चोवीस एंडिंगपर्यंत ही जी रेल्वे आहे बीडपर्यंत नक्कीच धावेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात तर ते पण एक कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहताय तर हा जातोय आपल्या बीडकडे आणि बीडच्या पुढे जे परळी परळीपर्यंत जे काम चालू आहे फक्त भराव केलेला आहे, पटरी वगैरे काही हातरलेली नाही आहे, तर ते पण काम लवकरच होईल. पण शक्यतो ह्यांचं प्लॅनिंग आहे अंमळनेर ते बीडपर्यंत ह्या ह्याच्यावरती म्हणजे ट्रेन चालू होणार आहे. तर मित्रांनो, आपण अंमळनेर तर आष्टी एक व्हिडिओ पाहिलेला आहे, तसंच आपण परळी ते शिरसाळा एक व्हिडिओ लवकरच पाहणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही जे हे काम पाहताय तर ह्याच्यावर तुम्हाला ट्रॅक हातरलेला दिसतंय आणि बऱ्याच दिवसापासून आपण पाहतोय की बीड अहमदनगर परळी जो रेल्वे मार्ग आहे त्याचं काम जलद गतीने चालू आहे आणि आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि इथून पुढे हे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे काम चालू आहे ना, कारण एक आठ दहा दिवसापासून हे काम चालू आहे. तुम्हाला जी पटरी दिसती तर ही जी पटरी हातरलेली असते तर पटरी हातरता वेळेस आबडधोबड म्हणजे जसं आहे तसं ट्रॅकवरती टाकली जाते आणि नंतर याची लेवलिंग वगैरे केली जाते. तर मित्रांनो, तर हे पटरीच्या खाली जे मोठे मोठे तुम्हाला म्हणजे पोलसारखं टाकलेलं दिसतंय, तर ते पूर्ण भराव करून व्यवस्थित त्याची लेवल करून त्याखाली खडी जिथे कमी जास्त झाली तिथं टाकण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला एकदम एवढं मोठं मजूर दिसतंय काम करताना आणि दिवसभर हे काम चालू आहे मित्रांनो. तर हे काम चालू आहे आपलं हिवरशिंगा गावापाशी. तर मित्रांनो, बीडपासून अवघ्या वीस किमी अंतरावरती हे गाव आहे आणि आत्ताच आपण जे आष्टी ते अंमळनेर सी आर एस चाचणी पण पाहितलेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की यामध्ये जे भराव आहे कसा केलेला आहे आणि ट्रॅक एकदम व्यवस्थित केलेला आहे. पूर्ण त्याची पटरीची लेवल वगैरे त्यांच्याकडं जेवढंही साहित्य आहे त्या मशीनने त्याला चेक केलं जातं आणि जिथे कुठे कमी जास्त झालं आहे तिथं ते खडी टाकली जाते. अशा प्रकारे हे काम चालू आहे आणि पूर्ण पटरी तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हे जे काम आहे लवकरच त्यांचं म्हणणं आहे की हे काम लवकरच पूर्ण करायचं आहे आणि या वर्षामध्ये अंमळनेर ते बीड पूर्ण ट्रेन चालू होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, ट्रॅक पूर्ण काम केल्याच्या नंतर बघू शकता एकदम जबरदस्त असं ट्रॅक दिसतंय एका लेवलमध्ये, तुम्ही पहा आणि असं वाटतं की ते ट्रेन चालू आहे. तर मित्रांनो, इथे ट्रेन वगैरे काही चालू नाही, पण तुम्ही बघू शकता की ज्यावेळेस हे यांचं काम पूर्ण होतं तर ट्रॅक एकदम जबरदस्त वाटतो. नवीन माणूस जर आलं तर वाटतं यावरून ट्रेन चालू आहे. तर मित्रांनो, हे काम आपलं तुम्हाला अंमळनेरपासून नवगण राजुरीपर्यंत हे काम चालू आहे. पूर्ण काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि एकदम जबरदस्त जलद गतीने हे काम आहे. तर मित्रांनो, हे काम बघून एकदम जबरदस्त असा आनंद झाला, भारी वाटलं. तर मित्रांनो, पाहू शकता साईडला जी खडी पडलेली होती ते खडीचा भराव केलेला आहे आणि पूर्ण ट्रॅक एकदम व्यवस्थित केलेला आहे, एकदम लेवलमध्ये. आणि आता यावरून त्यांचं जे मालगाडी आहे किंवा जे त्यांना ट्रायल घ्यायची ते यावरून ते आणणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे मजूर आहेत दिवसभर हे काम करत असतात आणि आपलं जे बीडकरांचं, बीडवासियांचं जे स्वप्न आहे लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. मित्रांनो, पाहू शकता यांची मेहनत किती आहे. दिवसभर हे काम चालू असतं, नाईटला पण जेवढे कामं आहेत करण्याजोगे ते ते काम करत असतात. बघू शकता मित्रांनो, या समजा ही पटरी म्हणजे काही ठिकाणी इकडं चढ झालाय, काही ठिकाणी उतार झालाय, अशा ठिकाणी खडी खाली टाकली जाते आणि त्यावर त्याची लेवल केली जाते. त्यांच्याकडं एक पाठीमागं बघू शकता तुम्ही एक मशीन दिसते, तर त्या मशीननी ती लेवल चेक केली जाते. ती लेवल चेक करूनच पुढं काम म्हणजे चालू राहतं. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे काम आपल्यासाठी आपण आपल्या balasaheb dudhal या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहत असतात. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, आपण लवकरच भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहता मित्रांनो, आता हे जे काम आहे तर ह्यांचं दिवसभराचं काम संपत आलेलं आहे मित्रांनो. सकाळी आठला हे काम चालू होतं आणि संध्याकाळी पाच वाजता हे काम पूर्णपणे स्टॉप होतं. तर मित्रांनो, ह्यांचं दिवसभराचं एक चार ते पाच किलोमीटर अंतराचं यांनी काम पूर्ण केलेलं आहे आणि एकदम टकाटकमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, जसं अंमळनेर ते आष्टी ते अंमळनेर ट्रेन आली तशी लवकरात लवकर आपली अंमळनेर ते नवगण राजुरीपर्यंत ही ट्रायल व्हावी हीच इच्छा मित्रांनो. आणि बघू शकता हे ट्रॅक कसं एकदम जबरदस्त काम केलं आहे. दिवसभराचं हे काम आहे मित्रांनो त्यांचं. आता काम त्यांचं आवरलेलं आहे आणि ते आता पाहू शकता तुम्ही मित्रांनो, संपूर्ण काम त्यांनी केलेलं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.